नमस्कार फ्रेंड्स, मी तुम्हाला एक स्ट्रक्चर सांगणार आहे. बघा, कर्ता प्लस बीचे रूप प्लस टू प्लस क्रियापदाचे पहिले रूप. हा फॉर्म्युला वापरून आपल्याला वाक्य कशी बनवता येईल. पण त्याआधी हे जे बी आहे, बी टू आहे, याचा काय अर्थ आपल्याला घ्यायचा आहे वाक्यामध्ये, याचा अर्थ आपल्याला कसा घेता येईल हे मी सांगणार आहे. तर नक्कीच अगदी पाच मिनटं तुम्हाला वेळ द्यायचा आहे, नक्की बघा, तुम्हालासुद्धा अशीच वाक्य बनवायची आहे किंवा बनवता येतील. तर बीचा अर्थ आहे सूचना देणे, कर्तव्य असणे, निश्चित गोष्टींबद्दल होणार असणे याबद्दल आपण सांगू शकतो. परत एकदा फॉर्म्युला आहे, कर्ता प्लस बीचे रूप प्लस टू प्लस क्रियापदाचे पहिले रूप. याबद्दल थोडीशी माहिती बघूया. निश्चित गोष्टीबद्दल असं होणार आहे, असं घडणार होतं वगैरे सांगताना किंवा काही करायलाच पाहिजे, करायलाच नको असा सूचना देताना हे तुझं कर्तव्य आहे सारखी वाक्य सांगताना बी टू वापरले जाते. बी टूचा वापर अनौपचारिक लिहिण्या बोलण्यात कमीच होतो, औपचारिक परिस्थितीत मात्र बी टू वापरले जाते. तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो. आता वाक्य बघा, एक्झाम्पल बघा. जसं फ्रेंड्स, माझं नाव Manoj Hadke आणि आपल्या यूट्यूब चॅनलला असेच नवीन नवीन फॉर्म्युला शिकण्यासाठी, इंग्लिश शिकण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर मित्रांसोबतसुद्धा शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच काय करायचं आहे, तुम्हाला एक मेसेज सोडायचा आहे, द्यायचा आहे, सांगायचं आहे मला. म्हणजे ॲक्च्युली काय होईल, मला सुद्धा इंटरेस्ट वाटेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत जाईल. Thank you. Sentence बघा मित्रांनो, कोणीही परवानगीशिवाय बाहेर जाऊ नये. No one is to go out without permission. कोणीही या बटनाला हात लावू नये. No one is to touch this button. दोन वाक्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, बी बीचं जे रूप आहे ॲम is R हे तुम्हाला वाक्यामध्ये वापरायचं आहे, ठीक आहे. आणि तेच तुम्हाला दोन्ही सेंटेन्समध्ये is is हे जे बीचं रूप आहे हे तुम्हाला समजलंच असेल किंवा आता वाक्यानुसार लक्षात आलं असेल. ऑल स्टाफ सॉरी सर्व कर्मचाऱ्यांनी गणवेश घालायलाच पाहिजे. All staff are to wear uniforms. कार्यक्रम पाच वाजता सुरू होणार आहे. Program is to start at five o'clock. मी आज पुण्याला जाणार आहे. I am to go to Pune today. तो उद्या गावाला जाणार आहे. He is to go away tomorrow. असं घडणारच होतं. This was to happen. मित्रांनो, प्रेझेंटमधले ॲम is R हे To be चे रूप आणि पास्टमधले आहे वॉज वेअर, लक्षात घ्या, ठीक आहे. सामना एकवीस तारखेला खेळणार खेळला जाणार होता. The match was to be played on twenty first. Dictionary या महिन्यात प्रकाशित केली जाणार होती. The dictionary was to be publish in this month. मला मदत करणं तुझं कर्तव्य आहे. You are to help me.
याला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सांगता येतं. ही खोली स्वच्छ करणं तुझं कर्तव्य आहे. You are to clean this room. तू माझी अडचण सोडवण्यासाठी आहेस. You are to solve my problems. मी येथे तुझे ऐकण्यासाठी नाही. I am not here to listen to you. इकडे ये, तुला ते करायचं नाही आहे. Come over here, you are not to do that. अशी पंधरा वाक्य मी तुम्हाला सांगितली आहेत. या पंधरा वाक्याच्या उदाहरणावरून तुम्हाला नक्कीच इतर वाक्य तयार करता येतील आणि बोलतासुद्धा येतील. मित्रांनो, मी तुम्हाला एक वाक्य सांगितलं होतं, you are to help me. याचं दुसरं वाक्य असं सुद्धा तुम्हाला तयार करता येतील, it's your duty to help me. असं सुद्धा तुम्ही काय करू शकता, लिहू शकता. तर मित्रांनो, हे झालं टू बीचा स्ट्रक्चर वापरून वाक्य बनवण्याची पद्धत. असंच मित्रांनो मला सपोर्ट करा, म्हणजे जेणेकरून माझी हिंमत आणखी चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मला मदत होईल. ठीक आहे, thank you. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्कीच करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर असेच येत राहतील. आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की अशाच प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला फायदेकारक आहे, आवडतात. Thank you.